तोच करण्याचा दिवस असतो, परत पोलिसांचा जो वार असतो आपला हुतात्मा दिवस म्हणून एक आहे. म्हणजे नॉर्मली कसं असतं, आपल्या कुठल्याही प्रोफेशन असतं, शिक्षकांचा जे आपला जो मासिक पेपर असतो ना, मासिक पेपर असतो, तर प्रत्येक प्रोफेशनचा नॉर्मली आपण वर्षभरात त्या दिवसाचं महत्त्व असं असतं की त्या दिवशी आतापर्यंत आपण काय कामगिरी केली त्याचा थोडासा आढावा घेणे, भविष्यात पुढच्या वर्षात आपण काय करू शकतो, प्लॅनिंग करणे, है ना. साधारणतः असं एक स्वरूप असतं. आपण आताही सगळे आपण जे दिवस साजरा करतो, मला वाटतं आपल्या ज्याला आपण दर्पण जे आहे वृत्तपत्र होतं, वर्तमान साप्ताहिक होतं की मासिक होतं, काय होतं सुरुवातीला? साप्ताहिक होतं, साप्ताहिक मराठी आणि इंग्लिशमध्ये.
काय नाव आपलं?
माझं नाव पोलीस उपनिरीक्षक हिना शेख. सध्या माझी नेमणूक महिला तक्रार निवारण केंद्र, भरोसा सेल, धाराशिव.
अच्छा, तुमचा आज सन्मान केला इकडे जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते, पत्रकार दिन आहे, काय सांगा?
बरोबर बरोबर. आज 6 जानेवारी, आज पत्रकार दिन आहे, तर सगळ्यात पहिले सर्व पत्रकार बंधूंना माझ्याकडून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.
इकडे इकडे या.
दुसरं म्हणजे आजचा विशेष असा आहे की असलेल्या अधिकारी अंमलदार प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या व्यक्तींची दखल आज घेण्यात आलेली आहे पत्रकार संघातर्फे. त्याबद्दल मी व्हॉइस ऑफ इंडियाचे खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्या कामाची दखल घेऊन आम्हाला मान्यवरांच्या हस्ते सत्कार केलेला आहे. पुढील वाटचालीसाठी सगळ्यांना शुभेच्छा देते. Thank you.
Kulkarni, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय धाराशिव येथे जिल्हा समन्वय अधिकारी या पदावरती काम करते. आज पत्रकार बंधूंनी आमचा जो सत्कार केला आहे व्हॉइस ऑफ मीडियानी, त्याच्याबद्दल मी खरं मनपूर्वक धन्यवाद देते. महिला आर्थिक विकास महामंडळ हे महिला सक्षमीकरणाचं काम जिल्ह्यामध्ये करत आहे आणि आमचं कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आमचं कार्यकाल हे सर्व कामकाज चालूच होतं आणि ह्या सर्व कामाची आणि जिल्ह्यामध्ये महिलांचं जे बचत गटाचं बळकटीकरण करण्यात आलं आहे ह्या कामाची जी दखल घेतली त्याच्याबद्दल मी व्हॉइस ऑफ मीडियाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी मुस्कान सय्यद. आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जो पत्रकार दिन साजरा करण्यात आला आहे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे आणि तसेच वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वीरित्या पार पाडलेल्या किंवा क्रमांक मिळवलेल्यांचा इथे जो सत्कार करण्यात आला आहे त्याबद्दल मी मनापूर्वक आभारी आहे.
श्री जांभेकर जे मी गणेश तुकाराम शिंदे, गेली 40 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात काम करत आहे. सध्या दखल प्रकाशन म्हणून माझं प्रकाशन व्यवसाय अधूनमधून करतो. बाळशास्त्री जांभेकर जे कोकणातल्या पोंभुर्ल्याचे मूळ रहिवासी, त्यांचा आज जन्मदिन. त्यांनी दर्पण हे एक साप्ताहिक काढलं की जे मराठी आणि इंग्रजी असं द्विभाषिक दोन भाषेत ते का छापायचे, तर मराठी आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना त्यातलं कळावं आणि त्या काळात आपल्यावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना आपल्या माणसांच्या भावना, आपल्या माणसांचे प्रश्न त्यांना कळावे यासाठी ते इंग्रजीत पण हे करायचे. तर जिल्ह्याची पत्रकारिता ही फार आपली ही आहे. जो काही आत्ता सकाळ ग्रुप असेल, वेगवेगळे चॅनल्स असतील, त्यात एक किमान एक का होईना आपल्या जिल्ह्यातील पुत्र काम करतो आहे आज.
आज सन्मान केला तुमचा, आज इथं सन्मान करण्यात आला तुमचा.
हां, व्हॉइस ऑफ मीडियाचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या कार्याला. आणि व्हॉइस ऑफ मीडियामुळं पूर्वी काय होतं की फक्त उस्मानाबाद शहरात जे पत्रकार राहायचे किंवा राहत होते त्यांच्यापुरतंच माहिती कार्यालय त्यांनाच ओळखत होतं. आणि ग्रामीण भागात जे पत्रकारिता करायचे यांच्यापेक्षा सरस त्यावेळेस पण ते करायचे पत्रकारिता. त्यांना हे जिल्हा माहिती कार्यालय कधी ओळख पण देत नव्हतं किंवा कुठल्या कार्यक्रमालाही नेत नव्हतं. पूर्वी संपूर्ण जिल्ह्यात साधारण 80च्या दशकात 30 एक पत्रकार लोक कार्यरत होते. आज संख्या त्याच्या 100 पट झालेली मला दिसून येते. हेही एक चांगलंच लक्षण आहे. परंतु स्पर्धा करा, तुमच्या कामाच्या ह्याच्यातून करा. पांडुरंग वासाय, अमजद असाय अशी नको स्पर्धा. स्पर्धा तुमच्या कामातून ही करा, तुमचंही भवितव्य उंचवा आणि जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावा, हीच माझी अपेक्षा सगळ्यांना.
पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करून महिला सक्षमीकरणासाठी म्हणजे महिला आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होत असेल, महिला तक्रार निवारण केंद्राच्या माध्यमातून अनेक दुभंगलेल्या कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम होत असेल, पत्रकारांनी कशा पद्धतीची पत्रकारिता करून समाजामध्ये जे काय विघटित होणारा जो संदेश जातो तो रोखण्याचं काम कशा पद्धतीनं करावं केलं जातं आहे, त्यांना प्रोत्साहन काय आपल्या वक्तृत्वशैलीनं जिल्ह्याचं नाव जगाच्या नकाशावर आणण्याचा प्रयत्न करतात. काय नवीन होतकरू विद्यार्थी ग्रामीण भागातून कुठलीही क्लासेस न लावता MPSCच्या माध्यमातून अधिकारी पदाला गवसणी घालतात, ह्यांना प्रोत्साहन मिळावं, या प्रोत्साहन मिळावं यासाठी खास व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला. या सत्कारासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे सर, पोलीस अधीक्षक काही कारणास्तव ते थोडा वेळ लागला त्यांना, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी गुप्ता सर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर इस्माईलजी सय्यद सर यांनी येऊन त्यांच्या पाठीवर थाप टाकली. हे आम्हाला खरोखर आम्हाला कौतुक वाटलं की आमच्या माध्यमातून समाजामध्ये जे काय चांगल्या पद्धतीचे संदेश देण्याचे काम करतात त्यांची ओळख समाजाला व्हावी या उद्देशाने हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या पद्धतीनं कार्यक्रम घेतला होता.